आप्पा शिंदेंच्या वाढदिवसाला उपमुख्यमंत्री शिंदेंची हजेरी पाहायला मिळाली. आप्पा शिंदेंचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्यात आला. जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे माजी विधान परिषद आमदार, ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष यांचा 75वा वाढदिवस होता. कल्याण कोळशेवाडीच्या पोटे मैदानात हा वाढदिवस कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालंय.
सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे, पण मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि त्यावेळेस देवेंद्रजी, अजितदादा टीम म्हणून काम करायचो. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी कॉमन मॅन हा आपला असलाच पाहिजे. जसं आप्पांनी सर्वसामान्य माणसाचे न्याय पकडून ठेवले, जमिनीवरचा माणूस म्हणून आप्पांची ओळख आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांची झाड तुटता कामा नये, कारण आपण सामाजिक बांधिलकी जपणारे लोक आहोत.